नमस्कार मंडळी, आज आपल्या किचनमध्ये मस्त अशी खानदेशी स्पेशल खिचडी आणि कढी तयार केलेली आहे. अगदी कढी आणि खिचडी जळगावी स्पेशल खानदेशी तयार केलेली आहे. चला तर रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे घेतलं आहे तीन प्लेट इतके मी तांदूळ. तांदूळ आपल्याला जाड आणि रेशनचे कोणतेही चालेल. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे एक प्लेट इतकी मुंगाची डाळ. त्यानंतर अर्धी प्लेट इतकी मी मसूर डाळ घेतलेली आहे. आपल्याला तांदूळ आणि डाळ हे दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर हे स्वच्छ आपण दोन तीन पाण्यानं धुवून ठेवून देऊया साईडला. खिचडी करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे प्रेशर कुकर. कुकरमध्ये इथे अगोदर तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण टाकूया अर्धी चम्मच मोहरी आणि अर्धी चम्मच जिरं. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की यामध्ये टाकूया एक चम्मच ठेचलेला लसूण. लसूणला छान परतून घेऊया. लसूण लालसर होईपर्यंत यामध्ये इथे मी शेंगदाणे अर्धी वाटी यामध्ये घातलेले आहे. शेंगदाणे आपल्याला काही दोन ते तीन सेकंद या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकते बारीक चिरलेला कांदा. छान कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला हे कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा झाला की यामध्ये मी टाकते बटाटे. बटाटे इथे मी एक मोठा बटाटा कापून घेतलेला आहे आणि त्याचे थोडे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. नंतर यामध्ये आपण बटाटा टाकून दिलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया मसाले. मसाल्यामध्ये टाकलेला आहे मी दोन चमच इतकं तिखट. तिखट भात करण्यासाठी थोडंफार इथं तिखट आपल्याला जास्तच घालायचं आहे, त्यामुळे इथे मी तिखट जरा जास्तच टाकलेला आहे. त्यानंतर इथे मी एक चम्मच इतका धना पावडर आणि एक चम्मच इतका गरम मसाला. गरम मसाला इथे आपल्याला कोणताही यूज करू शकता. त्यानंतर इथे मी पाऊण चम्मच हळद घातलेला आहे आणि सर्व मसाल्यासहित आपण फिरून घेऊया. छान आपलं फिरून झालं की यामध्ये मी धुतलेले तांदूळ आणि डाळ सर्व यामध्ये टाकून देते आणि तांदूळ आणि डाळ सर्व फिरून घेऊया. मस्त अशी खानदेशी खिचडीची फोडणी अशाच प्रकारे दिली जाते, त्यामुळे ही फोडणी आपल्याला अगदी मस्त अशी खानदेशी टाय स्टाईल फोडणी तयार केलेली आहे खिचडी. चला तर मस्त अशी आपली खिचडीची फोडणी तयार झालेली आहे. फक्त यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी आपण जितकं तांदूळ घेतलं तितकंच मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. हवं तर तुम्ही एक बोट टाकून दोन लेअर इतके आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. मी एक बोट टाकून दोन लेअर इतकं मी पाणी टाकलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून देऊया आणि सर्व फिरवून घेऊया. छान फिरवून घेतलं की याचं कुकरचं झाकण लावून घेऊया. खिचडी शिजवण्यासाठी इथे आपण तीन ते चार कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया. हे कुकरचं झाकण यावरती लावून घेऊया. त्यानंतर शिट्ट्या करून घेऊया. आता कढी तयार करण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी घेतलेलं आहे दोन चम्मच इतकं बेसन पीठ. त्यानंतर यामध्ये टाकूया लसूण चार पाच पाकळ्या आणि मिरची दोन यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर दोन लवंग, दोन मिरे आणि एक विलायची यामध्ये घालून देऊया. त्यानंतर अर्धा चम्मच इतकं जिरं घालायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. छान इथे मी वाटण तयार करून घेणार आहे. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यात आपल्याला दही घ्यायचं आहे. इथे दही मी घरीच तयार केलेला दही घेतलेला आहे. दही फार घट्ट आहे, त्यामुळे इथे मी चार चम्मच इतकं दही घेतलेलं आहे. त्यानंतर वाटण तयार केलेलं या दह्यामध्ये मी अगोदर टाकून दिलेलं आहे आणि यामध्ये आपण अगोदर एक ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर परत मी इथे एक ग्लास पाणी टाकून छान फिरवून घेते. त्यानंतर यामध्ये कढीपत्ताचे पानं, त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार अगोदर मीठ घालून घेऊया आणि सर्व फिरवून घेऊया. आता कढीला उकळी आणण्यासाठी इथे मी गॅसवर ठेवलेला आहे. इथे सतत हलवत राहायचं, हलक्या हाताने हळूहळू आपल्याला कढीला उकळी येईपर्यंत इथे मी हलक्या हाताने हलवून घेते. कढीला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर बारीक चिरलेला टाकून देऊ आणि थोडंफार फिरवून घेऊ. इथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि कोथिंबीर टाकून छान फिरवून घेतलेला आहे. कढीला फोडणी देण्यासाठी हवं तर तुम्ही गॅसवर कढई ठेवून फोडणी देऊ शकता. मी इथे अगोदरच दगड गरम करून घेतलेला आहे. इथे मी दगडाची फोडणी देणार आहे. चला तर एका कढईत मी घेतलेला आहे अर्धा चम्मच जिरा, त्यानंतर पाऊण चम्मच हिंग आणि एक चम्मच इतकं तूप यामध्ये घातलेलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये डालडा तूप यूज करू शकता. त्यानंतर सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि एका चमच्याच्या सहाय्यानं मिक्स करून सर्व एक साईड काढून घेतलेला आहे. त्यानंतर दगड ठेवून यावरती आपल्याला हे मिश्रण सर्व यावर टाकायचं आहे आणि छान असं मस्त तडका बसू द्यायचा आहे. इथे मस्त असा तडका बसलेला आहे. त्यानंतर उकळी आलेली कढी यामध्ये आपण घालून देऊया. मस्त अशी उकळ काढून घेतलेली कढी टाकून यावरती आपण तडका दिलेला आहे.
चला तर मस्त अशी आपली कढी अशा प्रकारे तयार झालेली आहे. तुमच्याकडे दगडाची चिप्स नसेल तर इथे तुम्ही गॅसवर कढई ठेवून अशा प्रकारे तडका देऊ शकता. त्यानंतर इथे आपली मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. बघू शकता मोकळीदार अशी मस्त खिचडी तयार झालेली आहे. त्यानंतर यावरती आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालून देऊया आणि सर्व फिरवून घेऊया. अशा प्रकारे मस्त अशी मोकळी अशी खिचडी आपली तयार झालेली आहे. चला तर मस्त अशी आपण आता सर्व करूया. चला तर इथे मी मस्त अशी कढी एका वाटीत काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचबरोबर खिचडी साईडला काढून घेते. चला तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. खानदेशी कढी खिचडी कॉम्बिनेशन अगदी मस्त झालेलं आहे. चला तर अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा.